एक छत्र अनेक वस्त्र म्हणजेच S2K.
सदा सर्वदा सर्वांसाठी सर्वोत्तम कपडे मिळण्याचं एकमेव ठिकाण.
बुलढाण्याचे महावस्त्र दालन S2K.
Mobile number 9822397974.
वधूवरांनी केले संविधानाच्या प्रास्ताविकेचे वाचन. संविधानाची शपथ घेऊन बुलढाण्यात पार पडला सुमित आणि शुभांगीचा अनोखा विवाह. लग्न म्हटलं की डीजे, घोडा, फटाके आलेच. अलीकडच्या काळात तर प्री वेडिंग शूटचं फॅड आलंय. ह्या सर्व गोष्टी आपल्या लग्नात व्हाव्यात अशी सर्वच वधूवरांची अपेक्षा असते. परंतु यासोबतच आपण भारतीय या नात्याने भारतीय संविधानाचा आदर करत भारतीय संविधानाची शपथ घेऊन बुलढाण्यात वधूवरांनी प्रास्ताविकेचे वाचन करून आपली रेशीमगाठ बांधली आहे. पत्रकार सिद्धार्थ आराख यांची कन्या शुभांगी हिचा विवाह सुंदरखेड येथील सुमित अंभोरे यांच्यासोबत संपन्न झाला. यावेळी सुरुवातीला माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ आणि कुणाल गायकवाड यांच्या हस्ते वधूवरांना भारताच्या संविधानाची प्रत देण्यात आली आणि आमदार संजय गायकवाड, पुरुषोत्तम खेडेकर यांच्यासह जनसमुदायाच्या उपस्थितीत वधूवरांनी संविधान प्रास्ताविकेचे वाचन केले आणि त्यानंतर इतर धार्मिक विधीनुसार हा आगळावेगळा विवाह पार पडला.
लोक भारताचे एक सार्वभौम, समाजवादी, धर्मनिरपेक्ष, लोकशाही गणराज्य घडवण्याचा व त्याचा सर्व नागरिकास सामाजिक, आर्थिक व राजनैतिक न्याय, विचार, अभिव्यक्ती, विश्वास, श्रद्धा व उपासना याचे स्वातंत्र्य, दर्जाची व संधीची समानता निश्चितपणे प्राप्त करून देण्याचा आणि त्या सर्वांमध्ये व्यक्तीची प्रतिष्ठा व राष्ट्राची एकता आणि एकात्मता यांचे आश्वासन देणारी बंधुता प्रवर्धित करण्याचा संकल्पपूर्वक निर्धार करून आमच्या संविधान सभेत आज दिनांक 26 नोव्हेंबर 1949 रोजी याद्वारे हे संविधान अंगीकृत आणि अधिनियमित करून स्वतः प्रत अर्पण करीत आहोत.